शहर जिल्हा अध्यक्ष अजितभैया कव्हेकर यांनाकामगार मोर्चाच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक चिवडे पाटील.
नमस्कार. आपल्या YPM news चॅनलच्या वतीनं मी आज आमच्या लातूर शहर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष शहर जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्राचं युवा नेतृत्व सन्माननीय श्री अजित भैया पाटील कव्हेकर यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. मला साहेब सांगायला या ठिकाणी आनंद वाटतंय, गेली 8 ते 10 वर्ष लातूर शहर जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर एक युवा नेता म्हणून अजित भैया पाटील कव्हेकर यांनी अतिशय उत्कृष्टरित्या काम पाहिलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा काही त्यांच्या बातम्या आपण प्रसारित केलेल्या होतात की लातूर शहर जिल्ह्यातील शहरातील जनतेला न्याय मिळावा म्हणून त्यांनी 72 तासाचं महानगरपालिकेच्या विरोधात अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं आणि कोविडच्या काळामध्ये त्यांनी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रत्येक रुग्णाची भेट घेतलेली होती. म्हणून त्यांच्या परिवाराला एक लोकनेता म्हणून संबोधलं जात आहे. साहेब, मला या ठिकाणी खरंच सांगायला आनंद वाटतंय, एक युवा चेहरा म्हणून अजित भैया पाटील कव्हेकर यांनी अवघ्या 8 ते 10 वर्षामध्ये लातूर शहर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभर आपली छाप उमटलेली आहे. म्हणून अशा नेत्यांना एक आम्ही भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं या ठिकाणी लातूर शहर जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय अजित भैया पाटील कव्हेकर साहेब यांना आम्ही कामगार मोर्चाच्या वतीनं आणि आमचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट विजयभाऊ हारगुडे यांच्या वतीनं सुद्धा, तसेच आमचे सरचिटणीस दादासाहेब नन्नवरे, हनुमंतांना लांडगे, या ठिकाणी भूषणजी पाटील या सर्वांच्या वतीनं मी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.